नमस्कार, आपण पाहताय SBN Marathi आणि मी जयश्री. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. मतदानासाठी पोलीस प्रशासन आणि प्रशासकीय यंत्रणा सज्ज. सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यासाठी उद्या मतदान. 178 जागांसाठी 792 उमेदवार रिंगणात. शिरोळ तालुक्यातील उदगाव येथे भरधाव येणाऱ्या डंपरच्या धडकेत बाप लेक जागीच ठार. संतप्त ग्रामस्थांनी पेटवून दिला डंपर. उमेदवारांमध्ये गेल्या 5 वर्षात शिवाजी डोंगरेंची हजारावरून कोटीत वाढ. अपत्य नसल्याची माहिती, पण पत्नी उमेदवारांनी 2 अपत्य असल्याची दिली प्रशासनाला खळबळजनक माहिती. भाजपचे आमदार प्रशांत परिचारक यांच्या वादग्रस्त वक्तव्याबद्दल पंढरपुरात माजी सैनिकांचा मोर्चा. 24 तारखेला पंढरपूर बंदची हाक. आणि निवडणूक आचारसंहितेच्या काळात सांगलीमध्ये 58 गुन्हे दाखल, 21 जणांना अटक, तर 2 लाख रुपयांचा दंड. उत्पादन शुल्क अधीक्षक प्रकाश गोसावी यांची माहिती.